ते जेवण करायला. आणि आजचं जेवण किती वाजता चाललंय माझं? 4:15ला. गणा.
मैत्रिणींनो, इकडं बघा आता ही मसाला भाजायचं काम चालू आहे सध्या. नाणीनी आमच्या इतकं निर्माण केलंय काम आणि ह्यांनी ह्या दुसऱ्या ताईंनी आमच्या मनीषा ताईचं बाग काय चाललंय
एक जणांनी एक जण मिरच्या भाजतंय, एक जण.
हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता तुम्ही सध्या.
बडीशेप आहे, वेलदोडे.
आणि तुम्ही म्हणता ही काय झालंय का, तर ही सामान टाकलं का नाही की ती तसलंच मळतं ते बडीशेप आणि काय.
ती संख्या तळली बाई.
हा तळली.
मटेरियल बाग कसं कालवायचं चाललंय. आणि इकडं धनिया भाजून ठेवला ताई तो.
आता हा धन्यवाद. आता जावेन तर राहिली ना वया.
हे आणखी वरचं.
ही बडीशेप ही सगळं टाकावं लागतं ना मैत्रिणींना.
अगं लय त्यात मसाला आहे.
नाणी, ह्यात काय भरले तुम्ही?
ही हळकुंड बी ह्यात वतायची आणि मग ही
दूर चाललाय लय. तिला लाकूड इकडे घ्या, ती लाकूड इकडे घ्या.
बोलताना सुद्धा हातात धरू ताई बोलता नाही ना, ते सुद्धा हातात धरू वाटा नाही.
अहो ताईच्या आमची तब्येतच बिघडलेली.
अहो आणा ही जावेंत्री टाकली या, फक्त रामपत्री राहिली होती. हो का, ही असं ही करायचं.
आणलं का नाणी ती? हे बघा, हे पाहू शकता तुम्ही.
हे कुठलं लाल?
ही ही राहिली, ते टाकलं की
हे दाखवा नाणी हातात.
मग मी तेच म्हणलं आधी.
ही झालं आता तेलाचं.
मग एवढं बारीक करायचंय का? ही नको का?
हा नको, ते टाकलं की
ताई हे मिक्स नाही करायचं का हो? हो का ही
ते बारीक करायचं खोबरं.
खोबरं बारीक कर. ते प्रमाणपत्र
की मग ते नीट करून टाकावं लागेल.
हे भाजणार नाही ना तुम्ही आता?
टाकायचंय का?
हा
ते नाही ना भाजायचं. हां.
होय, फक्त खसखस नाही ही केली ना, तीळ नाहीत ना?
हा तीळ आणावं लागते ना संपत.
मग ही ठेवते ही त्याच्यात मोठी पिशवी घालून.
ही हो ह्याच्यात करायचं असं टाकायचं.
टाक. हे पाहू शकता मैत्रिणींनो, बघा तुम्ही आता ही
लागली.
नाणी ते हातात काय हो तुमच्या?
ही काय म्हणतात? खसखस.
हा, ह्यो काही खसखस आहे मैत्रिणींनो.
ही खसखस आहे आणि ही काय जाविंत्री.
ही जावेंत्री राम आणि ते रामपत्री ही ह्याच्यात टाकायची.
तेल सांडल.
हाताच्या
मला मग स्टिंग सांग.
आपलं वय काय, आपण पितोय काय? दारूची बॉटल आणायची का?
बर थम्सअप थम्सअप नको मग थम्सअप.
स्टिंग कशाला? त्यातलं थोडं अल्कोहोल असतं.
बर थम्सअप आण.
त्यात किती पर्सेंट शुगर असते ते तर माहिती
तुला काय आणायचं बापुड्या?
मला काही पण आण.
का?
तर ते काय बी आण म्हणतोय.
अभ्यास करा उठा जा.
बर स्प्राईट आण.
दाखव.
बाय.
गाडी गाड घ्यायला पैसे, गाडी गाड खायला पैसे दे म्हणा,
पैसे लागतात मला गारीगार द्यायला. नको तू गमवून टाकतो पैसे. उद्या गारीगार आल्या तिथे, उद्या आणू गारीगार.
दे म्हणा,
नको ती गमवून टाकतो पैसे.
दे म्हणा.
उद्या उद्या उद्या.
रुपयाला नाही येत, 10 रुपये दे म्हणा.
तर होय होय आणि इकडे
गुरु बघायचा का तुम्हाला? महागुरु धावते हो का इथं महागुरु आहे.
गुरु
रुपयाला पेप्सी येते, 10 रुपयाला येते गाडी गाड.
फिफ्टी फिफ्टी आणायची बाई. बर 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 आण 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 आण.
महागुरु शिष्याला शिकवते इथं.
तो पैशाची मुरीत नाले करायचे गुरु.
200.
कसलं लागतात पराठ? कसलं चिलकू कसलं लागतंय? छान लागतंय का? खावा. तेल पण बघा गेल्या वर्षीचं लोणचं लय छान राहिलंय है ना ग? बुरा नाही लागला काय नाही त्याला, बुरशी नाही लागली. आणि हा आहे पराठा. तर ही लेकीने आमच्या असा केलाय, बघू शकता. वा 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 वा. खाऊन बघू का? आणि माझ्या हाताला ना असं इतकंही झालंय. काय असतं तर ती सांगन. तुम्ही परत माणसानं आका तुला काम लावते.
राडा करायचा
नाही, एवढ्या 2-3 महिन्यात तुला काय काम असतं?
ना, काहीच नसतं.
संध्याकाळचं स्वयंपाक असतो तिच्याकडं. तिने तेवढं केलं तरी बस, बाकीचं काय नसतं. बाकी काय रे, कुठे गेलता? गेलता कुठं सांगा आधी. पाणी चाललंय, चला तुम्हाला दाखवते ते कुठनं पाणी येतं ते. तिथं आहे ना, इथं जो दरवाजा बसवायचा आहे ना, तो कुठं कोणता दरवाजा बसवायचा आहे तुम्हाला दाखवते. हा दरवाजा बसवायचा आहे आमच्या जुन्या घराचा. हा दरवाजा, ह्याला कलर बिलर द्यायचा आहे. हे आमचे घर आहे. तुम्ही म्हणता नाही तर परत ना कोणाच्या घराला लावलाय तर आपलंच आहे जुनं घर. आणि त्याच्या शेजारी आमची नांगर. पोळ्या घेऊन जा.
सोहम चाललाय गावात, त्याच्यापाशी ही ना सौद्याच्या सामानात फक्त विलायची टाकायची राहिली होती, ती आता बारीक करते. इकडे केल्या पोळ्या, चपात्या काय केल्या बरोबर. हे सौद्या सामान गोळा केलेलं दाखवते तुम्हाला वतताना. ही वत ह्यातमध्ये तर ही विलायची बारीक केलेली राहिली होती टाकायची, टाकत्यात मध्ये सगळी. टाकी अक्की, मग नंतर ना मग मिक्स कर. हां घे त्याच्यातमध्ये आणि हे मिक्स कर. रात्री मिरचीचं गटुडं दिलं आणि हे राहिलं होतं. ही माझा पिठाचा हात आहे, तुम्ही म्हणता ना का हाताला काय झालंय, चपात्या करते या. ही चट मिक्स होतं एक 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 एक. धर ह्याच्यात कर मिक्स. हां हे सगळं सौद्याचं सामान आहे, कर मिक्स.
मिक्स कसं करू?
बरं धर मी करते. हां
काय बेळ मिक्स करते काय?
होतं मिक्स. पोरं चालल्यात गावात, सोहू म्हणते ती, मग त्यांच्यापाशी नेमकं ना द्यायची.
मग माणसाला काय असते पुढं काम असतं तर. आता 9 वाजल्या होत्या, 9 वाजल्या होत्या.
बारामती आता रात्री एका दुकानात पेमेंट सोडलं.
पप्पांना दवाखान्यात जायचं होतं आबांकडं, तिथून मग दुकान उघडायचं होतं. पप्पांना 10 अकरा आवर तू जाऊ द्या आम्हाला.
सगळीचा गावात
हुस्न काय ये जलवा. आवर लवकर.
या असा मसाला छान पैकी
लाल भडक.
वाटायचंय ना.
वासले भारी येतो ह्या वेळेस मसाल्याचा.
लय भारी.
उन्हाळ्याचं लय छान. आणखीन मला मम्मी काय करते ना बघावं लागेल. मी आलेच बघून.
हा.
जबरदस्त इंजीनियरिंग फेल। इस गोदाम के मालिक ने अपना माल के लिए ऊपर लोहे की चद्दर तो लगवाई, पर शायद इंजीनियर्स ने इसका काम बिगाड़ जिसके चलते जब बारिश तब इसके माल का पानी से जरा भी बचाव नहीं हुआ।
फक्त तुमची नाटकं बघा. आणखीन समृद्धी यायची राहिली. मम्मी समृद्धी कुठे आहे? घरात नाही. ती सुन सुन वाटतंय तिघच इथं. अय पाय भांडी कधी द्यायची ती त्यांची?
म्हणायचं चला आराम करायला.
असं म्हणायचं का? तर तिकडे मोटर चालू झाली.
मोटर चालू झाली म्हणून तर किती
धू धू छान धू.
उठल्या उभा राहू वाटेल का इथं?
तेवढं आहे.
नुसतं बोलायचं नाही, लाता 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 काम बी तसं करावं लागतं. ह्याच्यावर कोण पाय देतंय ग?
काय माहिती
पोरगीच नाही गांडावलेली यावं,
कसली पोरगी.
गांडावलेली.
धू छान धू.
बाबा जसं झालं चकाचक करायची. चालली मोटर तवर चालू करून घ्यायची. वरची टाकी भरली.
गाडी पण धू छान धू छान.
म्हणताय 12:45 वाजली मैत्रिणींनो. बाहेरचं स्वच्छता करत बसली होती आणि हो का परत टिकली कुठं पडली काय माहिती. आता उन्हाने काय राहतंय सांगा तुम्ही, घाम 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 होतोय माणसाचा. आणि तुम्ही म्हणता आका टिकली आव ती लावली तरी कामाने पडून त्याला काहीच राहत नाही म्हणे. मी तरी काय करू? हो का हे धुवून काढले इथं अजून वरच इथं हे पाणी दिसतंय कुठे गेलं? हो का, हे सगळं अख्खं धुतलं. इंस्टाग्रामवरती भेटलाय तुम्ही बघता. अजून पाय ओलच आहेत बघा. गंगवात्याला माझं बाहेरचं काम केलं मी. आता बस मला ती पायावर डब्यातलं तेल ओतावं लागल. हा ती आपल्याला मला हळद दळायला ना नाण्यांचा मसाला किती भरून झाला तुम्हाला
किलोचे पावशेरचे नाही.
थांबा थांबा आणते. झाला.
पावशेरचे भरू दे की, पावशेरचे नाहीत ना.
ती अर्धा किलोचं पावशेराचे बी त्यातच असते ना कुठंतरी तुम्हाला ते गावात नव्हत्या पुन्हा 1 किलोच्या ज्या लागते ना जास्त ना अर्धा किलोच्या.
नाही गावलीच नाही. हा आता अर्धा किलो 1 किलो
मैत्रिणींनो तुमच्या कुणाच्या ऑर्डरी टाकायच्या राहिले असल्या तर टाका, नंबर घ्या 9657480033.
मसाला तयार आहे.
मनिषा मसाले बारामती. आणि अजून दिलाय कुटायला, एवढंच राहिलं ना, एवढंच आहे ना.
थोडाच राहिला आता. हे ती पिशवी आहे बघ आपल्याला मसाला आणायला.
हा नाही उद्याच्याला मिळेल की. तर असू द्या हो का. आता आज कुणाच्या ज्यांच्या ज्यांच्या राहिल्या त्यांच्या सगळ्यांच्या टाकते 2 दिवसाच्या, आणि उद्याच्याला राहिलेल्या ताई साहेबांच्या. मिरची पावडर हाय, धना पावडर हाय, हळद सगळी संपली पण दळती लगेच. सांडगं पण हाय तर आता केलं तर इथं अजून उद्या आज आता दुपारनं सांडगंच करायच्यात.
आणि मिक्सिंग सांडगं अजून भरायचे.
हो ते बरं की. आणि मग खोबरं चिरत बसा, जाऊ द्या उद्याच्याला करू हे सांडगं बघू.
खोबरं कशाला, ती खोबरं दळायचंय.
लसूण चटणी करायची अर्धा किलो, फोडून वाळाय घालावं लागेल.
मग लसूण सोलायचं.
बरं चला, अजून माझं लय काम पडलंय ना, गंगवा त्याला पैसे द्यायच्यात मला. आणि मी असं हे ना कपाट आवरायला घेतलं होतं, पण मोटर चालू झाली म्हणून पळत पळत गेली आणि हे असंच ठेवलं. तर ह्या अशा साड्या आहेत माझ्या, बघू शकता. तर तुम्ही म्हणता ना का किती ग राडा केलाय, राडा नाही केला, चाललंय आवरायचं. ह्यातली मी ही एक साडी अजून घातली नाही, ही माझ्या मावशीने घेतलेली अजून एक घातली नाही मी, वर्ष दीड दोन वर्ष झालं. अशा काय काय ही पण साडी एकदा एकदा नेसली होती. अजून ह्यातली ही एक नाही घातली बघा.
ह्या अशा साड्या आहेत. ही पण नाही हिरवी अजून घातलेली. ह्याचं ब्लाऊज वगैरे शिवून ठेवलेलं आहे. ही पण नाही अजून घातलेली. आता ही सगळं राड आहे ना, आता आवरायचं आहे. हे अजून चाललंयच आवरायचं माझं कपाट असं एक एक. ही पैठणी मला ना केरळला गेलती त्यावेळेस येताना राजूदादांनी घेतलेली. त्यांना वाटलं असं ना अक्काने कुणाला नेसवली का, पण नाही नेसवली कुणाला. हे असे ब्लाऊज असतात कपाटामध्ये. ही असं ही माझी ज्वेलरी पडलेली असते, जशी लागन तशी. हे सगळं आहे पण घालायच्या नावाने बोंब. ह्या साड्या आहेत अशा आणि इकडं पण आहेत. आणि ही असंच पडले आवरते आता. गंगवा त्याला आधी पैसे देते. ओके, 200.
हा, देते की कापारांची हे चिकून आणा.
4 किलो मिरची नीट केल्या त्या आत्यानी.
हा, ठीक आहे.
आत्यांचं 200 रुपये झाले. ओके. एक दादा मला म्हणला तुम्ही म्हातारी माणसं लावता म्हणजे तुम्ही कमी पैशामध्ये लावत चाल, त्यांना लुबडून घेतात चाल.
नाही म्हणा.
होय, आता तुम्ही लुबडायसारखं होय.
हा,
एक दादानी कमेंट केली की तुम्ही कमी रोजामध्ये, तुम्ही कमी रोजामधल्या बायका हुडकता.
नाही, हाय तसंच आहे सगळ्यांना 50-50 रुपये किलो आहे. <laughs>
वाटतं काय तुम्हाला मी फसवून आणि तुम्ही फाचाल?
नाही नाही फसायची, 50 रुपये किलो आहे सगळ्यांना.
आणि गेल्या वर्षी सगळ्यांना एकच रेट होता का नाही?
आणि गंगवा त्याचं ध्यान काढतात, गंगवाजी लावली नाही म्हणतात काय?
हा.
मी कुणालाही फसवत नाही आणि गावाकडच्या बाया फसणाऱ्यातल्या नाही त्या.
हा.
जलम त्यांचा काम करण्यात गेलाय अक्का.
अव, आमची सिटिंग घेतली आणि बिगवनला जेवण सगळ्यांना नेलं, जेवढे होते तेवढ्यांना.
नेलतं का नाही तुम्हाला पण?
हा, नेलं सगळ्यांना. माझ्या आपाची जीभ होती.
नेलती का नाही?
हा, माझ्या लेखाची.
वाढदिवस होता आपला मसाल्याचा तर भाऊला पण नेलतं का नाही?
हा. हा, समजायला नेलं आम्हाला बिगवनला जेवण.
तुम्हाला ह्याच्या आधी कोणी नेलतं का जेवाय?
नाही नाही, कवाच नाही, जन्मच नाही.
नेलं का नाही? मी
<laughs>
<laughs> फसवत नाही मैत्रिणींना कुणालाच. मी कशाला फसवू कुणाला?
परत जायचंय 2 जूनला.
आता 2 तारखेला परत जायचं, 2 जूनला.
आणि कोय
हा, हॉटेलमध्ये जायचं. हा, त्याला मिठाचा रसा घेतला होता.
उडून झाल्या वय.
हो, नाही नाही, जूनमध्ये. असू द्या, फसवाचा खेळ नसतो आपल्याकडं.
जाऊ का मग?